Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking.
जितेंद्र आव्हाड, जितेंद्र आव्हाड, जितेंद्र आव्हाडांचा निषेध असो. जितेंद्र आव्हाडांचा निषेध असो. जितेंद्र आव्हाडांचा निषेध असो.
महाड इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं छायाचित्र फाडून बाबासाहेबांचा अवमान करणाऱ्या जितेंद्र आव्हाड यांच्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्याची मागणी वेंगुर्ला भाजपच्या वतीनं करण्यात आली आहे. जोडे मारो आंदोलन करत जितेंद्र आव्हाड यांचा निषेध करण्यात आला. यावेळी भाजप उपाध्यक्ष प्रसन्ना देसाई, माजी नगराध्यक्ष दिलीप गिरप, तालुकाध्यक्ष सुहास गवंडळकर, बाबली वायंगणकर, मनवेल फर्नांडिस, दादा केळुसकर, वसंत तांडेल, पप्पू परब, ज्ञानेश्वर केळजी, प्रशांत खानोलकर, वृंदा गवंडळकर यांच्यासहित आनंदवाडी ग्रामस्थ उपस्थित होते.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो काल जितेंद्र आव्हाड यांनी अवमान केला, त्यांचा निषेध संपूर्ण राज्यभर होत असताना आज वेंगुर्ल्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीने आज आनंदवाडी समाज मंदिर येथे आम्ही त्यांना जोडे मारून आंदोलन केलेलं आहे. आणि ज्या जितेंद्र आव्हाड यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जो अपमान केलेला आहे, तो त्यांचा अपमान असूनही समस्त आंबेडकरी जनतेचा अपमान केलेला आहे. त्यामुळे त्यांना योग्य ती शिक्षा व्हायलाच पाहिजे, त्यांच्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, अशी आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही मागणी करत आहोत. आणि आज हे जोडे मारो आंदोलनामध्ये सर्व कार्यकर्ते सहभागी झालेले आहेत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.